C MARATHI, चर्चाही होणारच.
महाराष्ट्र कर्नाटक या दोन राज्यांना जोडणाऱ्या व दूधगंगा नदीवरील दत्तवाड, घोसरवाड, मलिकवाड, सदलगा, नेज, नागराळ, वडगोल, याद्यानवाडी या परिसरातील शेतीला वरदान ठरणाऱ्या बंधाऱ्याची अत्यंत दुरावस्था झाली. या बंधाऱ्यामुळे परिसरातील शेती फुललेली आहे. विशेषतः माळ भागातील जिरायती पिकं जाऊन बागायती शेती फुलवण्यासाठी हा बंधारा वरदान ठरलाय. माळरानात असणारी तलावं या बंधाऱ्यातील पाण्यामुळे भरली आहेत. त्याचबरोबर शेकडो वाहनांची वाहतूक या बंधाऱ्यावरून होत असते. सातत्याने येणाऱ्या महापुरामुळे व बंधाऱ्यावरून होणाऱ्या अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे ही दुरावस्था झाली असल्याचं दिसून येतं. बंधाऱ्यावरील कॉन्क्रीट ठिकठिकाणी उखडले. बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला असणारे सिमेंटचे पिलर काही ठिकाणी उखडले. बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला कॉन्क्रीट उखडल्यानं सळ्या दिसत आहेत. बंधाऱ्याला नुकसान पोहोचू नये यासाठी पाटबंधारे व सार्वजनिक बांधकाम खात्याने लक्ष घालून दुरुस्ती करण्याची मागणी परिसरातील शेतकरी वाहनधारकांच्यातून होते. महाराष्ट्र कर्नाटक या राज्यांना जोडणारा मार्ग म्हणून या बंधाऱ्यावरून वाहतूक होत असते. बऱ्याचदा मुरुम वाहतूक ही या बंधाऱ्यावरून होत असते. ऊस वाहतूक व इतर अवजड वाहतूक ही होत असते. लवकरच गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी या बंधाऱ्याची दुरुस्ती न केल्यास मोठ्या अपघाताला सामोरं जाऊन जीवितहानी व वित्तहानी होण्याची शक्यता आहे.